नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर विशाल मोर्चाचे आयोजन. भोन स्तूप आंदोलनात सहभागी झालेल्या सर्व आंबेडकरवादी जनतेचा सन्मानपत्र देऊन होणार सत्कार. दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी भोन स्तूप बचाव आंदोलनमध्ये सतरा मार्च रोजी बुलढाणा येथे सहभागी झालेल्या सर्व आंबेडकरवादी जनतेचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे जिल्हा संयोजक माननीय सुजित बांगर साहेब यांनी माध्यमांशी बोलताना दिली. हा सत्कार समारंभ संग्रामपूर या ठिकाणी सम्राट अशोक बुद्ध विहारमध्ये ठीक दुपारी दोन वाजता होणार असून तालुक्यातील सर्व आंदोलनकारी बौद्ध उपासक तसेच उपासिका यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन माननीय सुजित बांगर साहेब यांनी केले आहे. त्यामध्ये भोनस्तूप आंदोलनाची पुढील रणनीती काय असणार याची माहितीसुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे, असे ते गर्जना मराठी न्यूजसोबत बोलताना म्हणाले.
जय भीम, नमो बुद्धाय. आज या व्हिडिओच्या माध्यमातून संग्रामपूर तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका यांना बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे की सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी भोन स्तूप बचाव आंदोलन संदर्भात बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य दिव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील व राज्यातील तमाम बौद्ध अनुयायी, आंबेडकरवादी, बहुजन समाजाचे लोक मोठ्या संख्येनं, मोठ्या उत्साहानं यामध्ये सहभागी झाले. या सहभागी झालेल्या शूरवीर योद्ध्यांचे आम्ही बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून सत्कार, सन्मान आणि स्वागत असा कार्यक्रम प्रत्येक तहसीलमध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रभर घेत आहोत. कारण हे आंदोलन या योद्ध्यांमुळे अगदी सक्सेस झालेलं आहे आणि ह्या सक्सेस केलेल्या योद्ध्यांना आम्ही या ठिकाणी सन्मानपूर्वक सत्कार करू इच्छितो. करिता आम्ही उद्या दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संग्रामपूर येथील अशोका बुद्धविहार, सम्राट अशोक बुद्धविहार या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम, सन्मानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी संग्रामपूर तालुक्यातील तमाम खेड्यापाड्यातील बौद्ध उपासक उपासिका, आंबेडकरवादी लोक या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आंदोलनकर्ते शूरवीर योद्धे यांनी मोठ्या संख्येनं या सत्कार कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन या ठिकाणी मी करत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.